औदुंबरला येणाऱ्या भाविक भक्तांसाठी मोठी व आनंदाची बातमी. औदुंबर येथे प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू होणार, संग्रामसिंह देशमुख यांची माहिती. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांना दिले निवेदन. पलूस कडेगाव मतदारसंघातील पलूस तालुक्यातील औदुंबर येथे श्री गुरु दत्तात्रय यांचे जागृत देवस्थान आहे. याच ठिकाणाहून बरेच राजकीय मंडळी राजकारणातील प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणाहून करतात. तसेच औदुंबर हे ब वर्गातील तीर्थक्षेत्र असल्याने या ठिकाणी पुणे, मुंबईसह महाराष्ट्राबाहेरून येणाऱ्या भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने या ठिकाणी भाविकांच्या राहण्याची सोय होत आहे. गुरुवार, पौर्णिमा तसेच महाशिवरात्री व दत्त जयंतीला मोठी यात्रा भरत असल्याने या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना व स्थानिक ग्रामस्थांना प्रथमोपचारासाठी व आरोग्य सेवा मिळवण्यासाठी पलूस अथवा सांगलीला जावे लागते. वेळेवर आरोग्य सेवा मिळत नसल्याने भाविकांना तसेच स्थानिक रुग्णांना विविध अडचणींना सामोरे जावे लागत असल्याने सततची परवड थांबवून चांगल्या पद्धतीची आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी यासाठी औदुंबर येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करण्यासाठी योग्य तो पाठपुरावा करून प्रस्ताव सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आंबेडकर यांना दिला असून लवकरच औदुंबर येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करण्यात येणार असल्याची माहिती सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय संग्राम देशमुख यांनी दिलेली आहे. यावेळी संग्राम देशमुख यांनी सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर यांच्याशी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील आरोग्य सेवा व समस्येसंदर्भातील विविध विषयांवर चर्चा केली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तीपीठ महामार्गामध्ये औदुंबरचा उल्लेख केलेला असल्याने ब वर्ग तीर्थक्षेत्र असलेल्या औदुंबर येथे प्राथमिक आरोग्य केंद्राची निर्मिती आवश्यक असल्याचे मंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या निदर्शनास आणून दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना माहिती देऊन सदर प्रस्ताव मंत्रिमंडळात सादर करून मंजुरी मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करून औदुंबर येथे नूतन प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करण्याचे काम मार्गी लावू, असे आश्वासन मंत्री प्रकाश आंबेडकर यांनी दिले असल्याची माहिती सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी दिलेली आहे.